अशोक चव्हाणांच्या भाषणादरम्यान लोकस्वराज्य संघटनेचा गोंधळ. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे साहित्य संमेलनात माजी मुख्यमंत्री ashok chavan यांच्या भाषणादरम्यान लोकस्वराज्य आंदोलनाच्या कार्यकर्त्यांनी गोंधळ घातला. आरक्षण उपवर्गीकरण तात्काळ लागू करावं, मुदतवाढ रद्द करावी आणि सरन्यायाधीश भूषण gavai यांच्यावर बूट फेकणाऱ्याचा निषेध व्हावा अशा मागण्या कार्यकर्त्यांनी केल्या. घोषणाबाजी करत त्यांनी संमेलनातून बाहेर पडत भाजप व RSS वर पक्षपातीपणाचा आरोप देखील केलाय.
संमेलनाने चालू झालेला आहे. अण्णाभाऊ तुमच्या साहित्य संमेलन घ्या असं अण्णाभाऊ सांगितले नाहीत. बार्टीचा मुख्य हेतू काय आहे तो बाजूला सारून तुम्ही साहित्य संमेलन कशासाठी घेताय? प्रशिक्षण केंद्र घ्या ना.
चव्हाणांकडे आपली काय मागणी होती?
चव्हाण साहेबांना आमची एवढी विनंती आहे, तुम्ही या राज्याचे मुख्यमंत्री आहात होतात, तुमच्या काळामध्ये लहुजी साळवे अभ्यास आयोगाची निर्मिती झाली, तो आयोग तुम्ही मुख्यमंत्री असताना तुमच्याकडे आला होता, त्याच्यातला 78 शिफारशी तर तो मान्य झाल्या, त्याची अंमलबजावणी करा ना तुम्ही.
बरं, ह्या साहित्य संमेलनातून म्हणजे नेमकं काय चाललंय असं तुमचा आरोप आहे?
साहित्य संमेलनातून हे एक चाललेलं आहे. अण्णाभाऊ हे मुळात कॉम्रेड आहेत, समतावादी आहेत, साम्यवादी आहेत, म्हणून इथं समता प्रस्थापित करण्याचं काम सोडून तुम्ही अण्णाभाऊचा विचार मारून टाकून प्रस्थापित धर्मांध व्यवस्थेला बळी पडण्याचं काम या ठिकाणी चालू आहे. हा माझा सरळ आरोप आहे. इथं संविधान सुरक्षित नाही, इथं न्यायव्यवस्था सुरक्षित नाही, तुमच्या साहित्य संमेलनानं काय फरक पडणार?
आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे ह्या जो कार्यक्रम होता संमेलनाचा, याच्यामध्ये सावरकरांचा सुद्धा फोटो वापरला होता लेटर पॅड. मग सावरकर, अण्णाभाऊ साठे किंवा आंबेडकरी चळवळ याच्यामध्ये साम्य आहे वाटतं?
तेच सांगतोय ना मी, तेच सांगतोय मी. अण्णाभाऊ म्हणतात या व्यवस्थेने धर्मांधांनी छळलं, बरोबर आहे, आणि भांडवलदारांनी गिळलं, या व्यवस्थेच्या विरोधात अण्णाभाऊचा विचार होता आणि अण्णाभाऊचा विचार म्हणून तुम्ही व्यवस्थेसोबत जोडून
सावरकरांचा आणि अण्णाभाऊ साठेचा आणि आंबेडकरी चळवळ काही संबंध आहे का? मग ते लेटर पॅडवर, बार्टीच्या लेटर पॅडवर ते राहायला पाहिजे.
आहे ना. बाबा अण्णाभाऊ काय म्हणाले, हे जग बदलायचं आहे, हे बाबासाहेबांनी मला सांगितलं. आणि ते जग असं बदलते का? त्याला घाव घालावा लागते. ते घाव घालण्याचा प्रकार नाही, हे घाव दाखवण्याशी जिथं दाखवता येत नाही तिथं मारण्याचा प्रकार आहे.
बरं, हे साहित्य संमेलन कशासाठी होतं असं वाटतं तुम्हाला?
साहित्य संमेलन याच्यासाठी होते, यांना वर्गीकरण करायचं नाही, घुमवा ठेवायचं आहे. 3 महिन्यामध्ये अहवाल देणारी बदर समिती 1 वर्ष झालं, काल परवा त्यांनी 6 महिन्याची मुदत वाढवून दिली, कारण त्यांना स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका जिंकून घ्यायच्या आहेत या समाजाला गुमराह करून, याच्यासाठीच हा प्रोग्राम आहे.
ते संमेलन डाव्या विचारसरणीचं नसून हे उजव्या विचारसरणीचे लोकांचं आहे. मातंग समाजाला एका म्हणजे उजव्या विचारसरणीकडे म्हणजे संघाच्या बाजूला नेऊन ठेवत आहेत. म्हणून ह्या साहित्य संमेलना माझा सक्त विरोध आहे आणि असणार पण आहे. कारण कॉम्रेड अण्णाभाऊ साठे समाजवादी आणि साम्यवादी विचाराचे होते. हे न सांगता हे लोक आमच्या विद्यापीठामध्ये पण अण्णाभाऊ साठे जयंती झाली, ते अण्णाभाऊ साठे जयंती करत असताना आम्ही कॉम्रेड नाव लावलं होतं, पण तुम्ही कॉम्रेडच नाव लावत का आहात? ते कॉम्रेड नाव तुम्ही वगळून टाका असं आम्हाला सांगितलं गेलं. पण तिथं आम्ही पूर्णपणे तिथं विरोध केलं. त्या विरोध केल्यामुळं आम्हाला थोडासा त्रास झाला, पण तिथं कॉम्रेड नावानंच आम्ही जयंती केली. कारण कॉम्रेड अण्णाभाऊ साठे हे कॉम्रेडच होते असं सांगून द्यायचे. पण तुम्ही अभ्यास करून हे करा ना, संविधान मोडकळीस आहे, तुम्ही संविधानावर लढा. संविधानावर न बोलता तुम्ही दुसऱ्या वळणाला ठेवून बोलताय.
हे साहित्य संमेलन RSS आणि संघ आणि भाजपच्या लोकांचा भरवलंय असं आरोप आहे.
हा 100% आहे. त्याच्यामध्ये पूर्णपणे RSSच्या आणि भाजपचेच लोक आहेत. डाव्या विचारसरणीचे लोक कुठं आहेत ते तुम्ही आम्हाला दाखवा, एवढंच म्हणणं आहे.
आम्हाला निमंत्रण.
हां, माझं नाव मीना आरसे आहे. मी CPIMचे जिल्हा कमिटी सदस्य आहे आणि मी SFIमध्ये काम करते, स्टुडंट फेडरेशन ऑफ इंडिया.